तुमचा विश्वास बसणार नाही, गेल्या आठवड्यात भारतानं दहशतवाद्यांशी हातमिळवणी केली. तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? त्यासाठी सगळी कहाणी ऐका. ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये अमेरिकेनं सैन्य काढून घेतल्यानंतर तालिबाननं आक्रमण करून संपूर्ण अफगाणिस्तानला काबीज केलं. तेव्हापासून तालिबाननं नियुक्त केलेलं सरकार अफगाणिस्तान चालवत आहे. मात्र भारताने या दहशतवादी देशाचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्तकी यांना पाहुणचारासाठी आमंत्रित केले. आता तुम्ही म्हणाल, भारताला दहशतवाद्यांशी हातमिळवणी करण्याची गरज का पडली? याची तीन मोठी कारणं आहेत. पहिलं म्हणजे ऑपरेशन सिंदूर नंतर भारताच्या भीतीने पाकिस्ताननं जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद्दीन आणि लष्कर ए तैयबा यांचे दहशतवादी ठिकाणं अफगाण सीमेवर हलवले. अशा परिस्थितीत भारत या दहशतवाद्यांना रोखण्यासाठी तालिबानची मदत घेऊ शकतो. तालिबानशी मैत्री करण्याचं दुसरं कारण म्हणजे चाबहार बंदर. दरवर्षी अफगाणिस्तानशी आठशे दशलक्ष डॉलरचा व्यापार होतो. मात्र खुनशी पाकिस्तान त्याचे रस्ते व्यापार वाहतुकीसाठी भारताला वापरू देत नाही. त्यामुळं तालिबान सरकारशी हातमिळवणी करून भारत या चाबहार कॉरिडॉरद्वारे नोटा छापू शकतो. तिसरं कारण खूप इंटरेस्टिंग आहे. जर तालिबान भारताचा जिगरी दोस्त बनला तर आतंकिस्तानची फ्रीमध्ये कुटाई केली जाऊ शकते. तालिबानशी मैत्री केल्यानं भारताला आणखी काय काय फायदे होतील, याबद्दलच्या डिटेल व्हिडिओची लिंक खाली आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.